पंढरीत अहिल्या भवनच्या भूमिपूजनाला मुख्यमंत्री, पालकमंत्री यांना निमंत्रण. माऊली हळणवर यांची माहिती. आज मुंबई मंत्रालय इथं महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरेभाऊ यांची पंढरपूर येथील धनगर समाजाच्या शिष्टमंडळानं भेट घेतली व पंढरपूर शहरातील नव्यानं मंजूर झालेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवनाच्या भूमिपूजन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून वंचित, शोषित, पीडित बहुजनांचे कैवारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निमंत्रित करण्यात यावं असं निवेदन देण्यात आलं. यंदा आषाढी एकादशी निमित्त महापूजेसाठी दिनांक पाच जुलै रोजी मुख्यमंत्री देवेंद्रजी येत आहेत व एकादशी दिवशी पण फडणवीस यांचा दौरा असणार आहे. गेले अनेक वर्ष पंढरपूर शहरात अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं सांस्कृतिक भवन व्हावं ही मागणी होती. महायुतीच्या सरकारनं या भवनाला जागा उपलब्ध करून तीन कोटी रुपये निधी मंजूर केला. या कामाचं टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आहे. हे भवन व्हावं म्हणून माऊली हळणवर यांचं नेतृत्व खाली समाज बांधवांनी आंदोलन केलं होतं व पाठपुरावाही केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते व पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी वर्षामध्ये सन्मान करावा अशी विनंती शिष्टमंडळाने केली. यामध्ये माऊलीभाऊ हळणवर, पंकज देवकते, प्रशांत घोडके, लिंगराज शेंडगे, अक्षय बोरकर उपस्थित होते. यावेळी मंत्री महोदयांनी नक्कीच मुख्यमंत्री महोदयांना वेळ देण्याची विनंती करतो असं आश्वासन दिलं.